साधा संपर्क. कोणी संपर्क करा असं म्हटलं की इतका राग येतो ना, संपर्क करा काय? हिंदीमध्ये संपर्क कीजिए म्हणतात, म्हणून आपण देखील संपर्क करा असं म्हणायचं का? आपल्याकडे संपर्क साधा हा अधिक उत्तम पर्याय उपलब्ध असताना का म्हणून आपण संपर्क करायचा? तेव्हा संपर्क करू नका, संपर्क साधा. आणि जर प्रथमच संपर्क साधत असाल तर झक्कपैकी संपर्क प्रस्थापित करा. कसं भारदस्त वाटतं बघा. कोणी म्हणेल काय फरक पडतो, अहो संपर्क साधला काय किंवा संपर्क केला काय, अर्थ कळला म्हणजे झालं. एवढं सोपं नाहीये ते. आपल्या भाषेतले शब्द वापरले नाहीत तर पडून राहतात, गंजून जातात. असे अनेक उत्तमोत्तम शब्द आणि वाक्यरचना अगदी मरणपंथाला लागल्या आहेत. आणि असा एखादा शब्द गेला की भाषेची श्रीमंती कमी झाली. एवढी वैभवसंपन्न भाषा आहे आपली, तिचं वैभव जोपासलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. असो, याबाबत तुमची काही मतं, सूचना असतील तर आम्हाला त्या अवश्य कळवा आणि त्यासाठी आमच्याशी संपर्क साधा.